माध्यमातून बाईक रॅली आणि ही धर्म सभा आयोजित केलेली आहे धर्म सभा आणि ह्या आयोजक ह्या पूर्ण बाईक रॅलीचे आयोजक सर्व हिंदुत्वाने आमचे ठाकूर गजरेलजी माझ्या सहकारी सागरभेट उपस्थित असलेले सर्वच माझे हिंदू माता वगैरे आणि माझ्या सर्व सर्व मित्र फार मस्ती चालू होती सभा होईपर्यंत मी आपल्या मोबाईल वर एकावर एक व्हिडिओ बसतोय मस्जिदून खतोय काय निघताय एक दुसऱ्याला मांडीला मांडी लावून बसून धमक्या काय देतो कुठे गेले ते पंधरा मिनिट आहे बसर काय बाहेर पडत नाही आता गेलो तुमच्या सगळ्यांच्या समोर हिंदू समाज मोठ्या जमलेला एक बाहेर येऊन बाहेर पण बोलायला तयार नाही आम्हाला एक पाय तयार

Waktu diam kemarin. गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीला आणि नवरात्रच्या मिरवणुकीला लागला पाहिजे तुमच्या डोंगराखाली मिरच्या असता जुनुसच्या मिरवणुकीवर माझ्या हिंदू समाजी दगड मारला अशा एक वाला दाखवायची दाखवा आणि आमच्या जेव्हा गणपतीच्या मिरवणुका निघाल्या तेव्हा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला किती निर्णय मोडून टाकू तुमच्या निधन हे अकोल कोट असेल अकोल हरे अकोला असेल तुमच्या इथे नागपूर खूप आहेत प्रत्येक जिल्ह्या किल्ल्या मध्ये हे लोकांनी दगड मारले गणपतीच्या मूर्त्यांवर चप्पल मारले गणपतीच्या मूर्ती तोडल्या तरी पण हिंदू नी काय गप्प असायच तरी पण नितेश राणे तरी पण ठाकूर कटरेल तरी पण सागर बेग आणि बोंडेनी काय बोलायचं नाही आम्ही घरी गप्प बसायचं कि महाराज तोडा आमच्या मूर्त्या तोडत बसा वा वा तुम्ही एवढ्या चांगल्या मूर्त्या तोडताय ना जरा थांबा आता माझे नवरात्र पण येते तुमच्याकडे माझी गणेश चतुर्थीच्या मूर्त्या तोडला ना माझी देवीची पण तोडा असं म्हणायचं का आम्ही काहीच करायचं आणि जेव्हा आम्ही हा मुद्दा उचलतो जेव्हा आम्ही त्यांच्या अंगावर जातो त्यांच्या प्रश्न विचारण्याची हिंमत ठेवतो तेव्हा मोठा हिंदू मोठ्या आम्हाला प्रश्न विचारणारे आम्हाला सांगता नाही नि की आमच्या देशामध्ये सर्व धर्म समभाव आहे संगाय जमुना त्याची भीडी काहीतरी म्हणतात ते काय आता भाईचा हे सगळी नाट्य तर त्या मध्ये जाऊन त्या मोलळीला जाऊन समजाव ना ते तुझ्याकडे भाई चारा विकला जातो का हिंदू सर्व धर्म समभाव तुमको चुन चुन के मारेंगे इतना ध्यान नाही राखणार करत आमच्या भगवायला आडवा तर एका मजिरीवर तो हिरवा घेण्या लागणार नाही यावेळी मी वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्ही काढून टाकतो तुम्ही या पुढे लक्षात ठेवा जे गणेश चतुर्थीला झालं ते सगळ्या नवरात्राला अगर कोणी करायचा प्रयत्न केला तर तुमच्या पण आणि ह्या चे काही ईदच्या मिरवणुका वरच्या निघतील एक पण कुकरूप घरी जाणार नाही एवढा शब्द लिहून तुम्हाला माहिती जातो आणि आम्ही अंत करण्याचं काम हिंदू समाज करेल एक लक्षात ठेवा नुसतं ढप्प वाटणाऱ्यापैकी आम्ही लोक नाहीये आणि काय मिरवणूक आहोत आम्हाला सर्व धर्म समभाव बोलणारे जे कोण भडवे आमच्या समोर येऊन बोलतात त्या भडव्यांना मला विचारायचंय त्या ईदच्या दुरुस्त मिरवणुका जाऊन बघ कोण नाचताय त्याच्यात कसल्या घोषणा दिल्या जात हे पत्रकार मित्र मला विचारतात ते काय नेते जी तुम्ही तर सगळ्यात मुसलमानांच्या विरोधात बोलता मी बोलत नाही बोल सगळ्या मुसलमानाच्या हो भक्त मुसलमानांच्या हो विरोधात बोलत नाही मुसलमान माझ्या देशाला स्वतःचा देश मानतो महाराष्ट्र तिरंगे जो मुसलमान जेव्हा माझ्या गैरचतुर्थीच्या मिरवणुकीवर दगड मारले जातात तो त्या दगड मारणाऱ्या वाल्यांना जो विरोध करतो तो राष्ट्रभक्त मुसलमान आमचा आहे हे तुम्ही लक्षात ठेवा त्याच्या विरोधात आम्ही जो हो। नाही आहोत पण जे मुसलमान जे जिहादी धोते मुसलमान त्यांच्या मिरवणुकीमध्ये लोकांचा त्या आमचा विरोध आहे एकाला आम्ही जिवंत या महाराष्ट्रामध्ये या जिहाड्याने ठेवणार नाही हे शपथ आम्ही आहे काय झालं तुमच्या अकोलाच्या मिरवणुकीमध्ये जुलूस मध्ये नाचवले आतंक आतंकवाद्यांचे चित्र वा काय सर्व धर्म समोवाय ही गंगा जमनाय का आणि आतंकवाद्यांचे फोटो तुम्ही भेटवत असाल आतंकवाद्यांच्या नावाने तुम्ही जय जयकार करत असाल आणि आम्ही लोकांनी काहीच करायचं नाही आम्ही लोकांनी विरोध पण करायचा नाही कारण का विरोध केला तर आम्ही धन्यावर मग काय करायचं त्या आतंकवाद्यांना आमच्या इकडे बॉम्ब हल्ले करण्याची परवानगी द्यायची त्या लोकांना पाकिस्तान जिंदाबाद बोलण्याच्या परवानगी आम्ही द्यायच्या त्या लोकांना पाकिस्तानचे झेंडे माझ्या महाराष्ट्रात खडकायला द्यायचे आणि काहीच आम्ही बोलायचं असं चालणार नाही मी हिंदू समाजाला सांगेन सर्व धर्म समभाव हा माझ्या देशामध्ये मानायचा नाही या हा हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंच ही बघितलं जाणार आणि मग साऱ्यांना मोजला जाणार हा तुमचा देश आहे इथे ऐंशी इथे नव्वद टक्के हिंदू राहतात इथे हिंदूकडे कोणी वागण्या न बघितलं त्याला एका जागेवर ठेवायचं नाही ही शपथ घेऊन आज या मोर्चाकडून तुम्ही लोकांना निघायचं आहे आपल्या धर्मासाठी दिवस रात्र जगू शकतात आणि आम्ही नऊ ते पाच पाच वाजता जसं दुकान बंद करतो ना तसं धर्मा पण काम बंद करायचं घरी जाऊन लोक पाहिजे आणि टी व्ही वगैरे बसायचं आज कोणाला मारलं आज कुठल्या वहिनीला लावून मध्ये घेऊन गेले बघायचं आणि काहीतरी बातमी सापडली तर हे व्हॉट्सअप पण पाठवत बसायचं ते बोलतात ना शिवाजी महाराजांनी जन्म घेतला पाहिजे पण शेजारच्या घरी मी काय नाही करणार या मानसिकतेला माझा विरोध आहे ते केवढे कळवत आहेत हे पहिले तुम्ही लक्षात ठेवा त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदू हा काफेर असतो त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदूला नीट आणि दर्ज हीन म्हटलं गेलेलं आहे कुठलंही म्हणूया या व्यापीठावर बोलवा आणि विचारा आणि ते बोलतोय का खोट बोलतोय का त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिले इस्लाम स्वीकारा लवा तुम्हारा संपून टाका असं त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलेला आहे मग ते तुमचे आणि आमचे कसे होणार कधी होणार नाही आमचा सागर आता उदाहरण देत होता बोलत होता दुकानामध्ये जात असताना खरेदी करत असताना समोरच्या जय श्रीराम बोलतोय का बरा तरच खरेदी करा मी तो पुढे जाऊन सांगतो हे भरवे तुम्हाला फसवण्यासाठी जयश्री राम पण तोंडातून बोलते नाही माझ्या पुढे बघा तिथे तुम्ही दुकानांची नाव बघा पुढे जय श्री राम टेलर दिला असता आणि अब्दुल किटक टेलर म्हणून बसला असतो बसला असतो विचारा माझ्या माता भगिनी ना बसू नका त्याला बोलाय तू किशातला पहिला आधार कार्ड दाखव तुझं नाव पाहिलाय